नमस्कार, माझं नाव उषा खराटे. मी आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर मागे पाहताय हा बॉक्स रेडी झाला आहे. तर बघा, बॉक्स वगैरे रेडी झाला आहे, टेप वगैरे लावून. तर तो टेप मानसी मोंटूने लावला आहे सकाळी आज. आणि काल डब्बा आणला, आज टेप लावून ओके झाला आहे. आणि उद्या काय राहील डब्यामध्ये माहिती नाही, मला बिलकुल माहिती नाही की डब्यात काय राहील, पण प्रयत्न करते काहीतरी राहिलं पाहिजे. हे चार पैसे पाहून खरंच सांगते, माणसाला खूप आनंद होतो बरं का. दिदा टीव्हीचा आज काय स्टॉल लावला नव्हता, काही कारण असतो, मला दुसरं पण काम होतं, त्या कामामुळे काय मी स्टॉल लावला नव्हता आज. आणि तर स्टॉलसाठी हे मेनू कार्ड बनवलेले होते बघा, ते पिशवीमध्येच आहे. ते काय मी लॅमिनेशन अजून केले नव्हते, की मला असं माहिती नव्हतं की मी छत्री वगैरे घेईल, छत्री वगैरे घेईल, छत्री लावेल, माझा टेबल चेंज होईल, ह्या गोष्टी बिलकुल नव्हत्या डोक्यात. त्याच्यासाठी ना ह्या कार्डला मी लॅमिनेशन वगैरे केलं नव्हतं. केलं आहे कार्ड वगैरे बनवले मेनू कार्ड, पण मला ते आवडले नव्हते. तर आवडले नव्हते म्हणून म्हटलं जाऊ दे, काय लॅमिनेशन वगैरे करत नाही, काय लावणार नाही. पण आता छत्री वगैरे आणली, परत टेबल चेंज झाला, हा आता बॉक्स आणला, परत त्या प्लेटी आणल्या, फ्रूट प्लेटसाठी प्लेटी आणल्या. ह्या सगळ्या काय गोष्टी तर झाल्यात व्यवस्थित. मग आता विचार केला की चला आता आपण हे मेनू कार्डला ना लॅमिनेशन करून आणते. लॅमिनेशन केल्यावर थोडंसं इंटरेस्टिंग वाटेल टेबल. आणि भरपूर लोक म्हणतात की आता तुमचा ना स्टॉल छान वाटतं पहिल्यापेक्षा. पहिला खूप छोटा टेबल होता आणि असं वाटत नव्हता की तुमचा स्टॉल आहे का वगैरे वगैरे. पण आता असं वाटतं लोकांना की माझा स्टॉल छान दिसतो, म्हणजे आवडतो त्यांना. असे काही गिऱ्हाईक आहेत की किंवा गिऱ्हाईक नाहीत, जी लोक गिऱ्हाईक नाहीत ते सुद्धा म्हणतात की आता तुमचा स्टॉल छान दिसतो आणि डेली लावत जा, बंद नका ठेवत जाऊ. त्यांनी गिऱ्हाईकांना माझा स्टॉल दिसत नाही त्यांना, म्हणून ते दुसरीकडे जातात. असं त्यासाठी ना कंटिन्यू स्टॉल लावायचा. पण काय माहिती का, लाईफमध्ये काही ना काही अडचणी येतातच अचानक. आणि त्या अडचणी आल्या की माणसाला सुचत नाही. आता मला अचानक काम पडलेलं काल, काही कारणास्तव नाश्त्याचं सामान आणलं नव्हतं आजसाठी, म्हणून काही लावणं झालं नाही आहे. पण आज आणलं आहे सामान, उद्या नाश्ताचं स्टॉल लावेल. आणि नीटनेटकेपणा आवडतं बाहेर जाताना, घरामध्ये कसं पण असो पण बाहेर मला जायला आवडतं छान व्यवस्थित. तर असो काय हरकत नाही आहे. तर बघा ही मस्तीखोर.
तर स्टॉल लावू आपण उद्या. आणि माहिती का, हे पुढे स्टॉल कसा होईल, म्हणजे एकदम परफेक्ट स्टॉल बनेल ना त्यावेळेस तो कसा दिसेल माहिती नाही आहे. तर ते मी तुम्हाला दाखवणारच की एकदम परफेक्ट स्टॉल झाल्यावर. तर असं काय हरकत नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे माहिती आहे का, तुम्ही चॅनलला सपोर्ट करत जावा. थोडंसं प्रेम माझ्यावर नव्हे तर कमीत कमी माझ्या चॅनलवर तरी करा. माझ्या चेहऱ्याला नाही, कमीत कमी माझ्या मनावर तरी प्रेम करा की चला सपोर्ट करा या किरकिर बाईला असं समजा किंवा काय समजायचं ते समजा, पण चॅनलला सपोर्ट करा. काय कमी जास्त वाटतं चॅनलमध्ये ते कमेंट्समध्ये टाईप करून पाठवा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला कनेक्ट राहा.
आम्ही नाही बदलत.
काय कुठं लागलं? तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.